नमस्कार मित्रांनो, मी शुभम पास्टे. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच मी एक ब्लॉग एंड केला आणि आता मी अमरावतीला निघालो आहे.
विसरलो, एवढे विसरलो.
तर आता नवीन ब्लॉग चालू केला हा. आज आम्ही रिक्षामध्ये आहोत आणि सगळं सामान वगैरे घेतलं आहे, होटल लाईट, कॅमेरा बॅग, आमची कपड्यांची बॅग आणि आता निघालो. आता रिक्षामध्ये आहे आणि आमच्यासोबत आप्पा आहे, म्हणजेच प्रथमेश पवार. ते काय अजून निघाले नाहीत. तर दादा पाठवतील त्यांना तेव्हा ते निघणार.
आम्ही बरोबर टाइम टू टाइम पोहोचणार.
आम्ही बरोबर टाइम टू टाइम पोहोचणार. दादाच्या शब्दावर जागून आम्ही बरोबर टायमिंगवर जाणार. त्याच्यामुळे फक्त ट्रॅफिक भेटलं नाही पाहिजे बस विराणीवर. बेकार झाले ट्रॅफिक होता, धावत धावत फास्ट पकडली गोरेगाव. हा
हे भारी भेटली आपल्याला, हे मस्त भेटली.
हा होय, बेकार आले तरी
15ची भेटली म्हणून, 7:35ची भेटली म्हणून. किती?
दमून झाला
6:35ची आहे ना? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चल.
आलाय.
नाही नाही, बँड्रातून माझी निघाला.
ब्लॉग मध्ये सांगतच तर काहीतरी सांग.
हा, ब्लॉग मध्ये काय बोलायचं तुला? हा, कट केला.
प्रथमेश पवारांना झाडणार आता वाटतं. आम्ही बरोबर डेस्टिनेशनला टायमिंगवर पोहोचलो. आम्ही माहिती आमचा कसा, आम्ही कोकण रेलचे डेलीचे प्रवासी आहोत.
मी असल्यामुळे
तर आम्ही महाराष्ट्रात ऑल इंडियात फिरत असतो ट्रेनने, त्याच्यामुळे आमका माहिती आहे किती वाजता पोहोचतात.
आणि मी असल्यामुळे टाइम मॅनेजमेंट परफेक्ट होतं.
होय होय, नाही आम्ही बरोबर.
सांग शेवटी यार, टाइम मॅनेजमेंट बादशाह
आशिष गोगाडे बादशाह आहे सगळ्या बाबतीत. आता काय बोलणार, टायमिंगच्या बाबतीत बादशाह आहे आशिष गोगाडे.
टायमिंग
आमची आता येईल कुठली रे, मुंबई अमरावती एक्सप्रेस.
काका पहिला सांगतोय. आम्ही कुठला B2 मध्ये आहोत.
होय, आमची एसीसी तिकीट आहे भाई, टेन्शनच नाही, विषय हार्ड. खूप वेळानंतर भाई प्रथमेश पवार हजर झाले शेवटी.
झाली नाही. भाई, आपण नेहमी टायमिंग मध्ये असतो, ठीक आहे.
काय जोक
तिकडे दादाने 10 वेळा बोलला झाला. दादा,
ते भाई, गाडी कधी येतात? मी पटरी उभं राहतोय.
दादा 8 वाजता आला.
दादा बघ बाबा, दादा
टायमिंगला आलो,
8 वाजले,
दादा टायमिंग दाखव, टायमिंग दाखव.
टायमिंगला चेक कर.
8 वाजले, 8.
हे बघ टायमिंग बघ, हे याचं टायमिंग वर ये ना, काय बोलणार.
टायमिंगला आलो, चेक कर.
ट्रेन मध्ये बसलोय, मस्त एसीची तिकीट आहेत आमच्या. चल चल खाली चल, वेट वेट वेट, चल.
आता सगळ्यांना सांगा, पहिला दिवस
तू सांग, तू सांग आधी तुझ्या बायको, तू सांग.
सगळ्यांना सगळ्यांना.
मिनिटात तर फळ उडवलास सगळा, हेनच जास्त घालला.
हॅलो,
हॅलो,
मम्मीला द्या.
खाना ऑर्डर सर, खाना ऑर्डर. वेज थाली, वेज पुलाव, अंडा बिरयानी.
हाँ, 150 का अंडा बिर्याणी 130.
दोन चिकन बिर्याणी है ना, तो एक में कितना क्वांटिटी आता है?
मम्मीला दे जरा. बोला आता है.
एक को पूरे का है ना प्रॉपर?
बायकोला भेटून काय खुशी.
बोल ना, हा बोल ना.
तर आम्ही आता जेवायला बसलोय. बिर्याणीचे 3 डबे मागवले. दादा बघून ठेवा, आशिष किती खाता तो. मी काय जास्त नाही खायचं. 3 डबे. आणि प्रथमेश दादा हा बघ, हा शाकाहारी जेवतोय. वार आहे त्याचा आज. मस्त.
गुरुवार आज, गुरुवारच्या दिवशी काही नाही खात.
काशी बरोबर. एक हाडकू दे रे एक टाकून. जेवण वगैरे झालं आणि आता मस्त झोपणार. मस्त एक ब्लँकेट, उशी, AC मध्ये अशा सुविधा असतात. आशिष पण झोपला इथे वरती. हा बघा. आशिष, हो, आशिष पण झोपला, आई पण झोपतो. आता भेटू सकाळी. कोणीतरी असं वडला मोबाईल. हा काय याला कोण पण येतील, खालनं ओढून जातील. इकडे शेती बिती बघ बाई, ही कसली झाडा दाखव. जंगला असं वाटतं की कॅमेरा फोटो निघतात त्याच्यावर. पण इकडे पाण्याचे वगैरे लय प्रॉब्लेम असेल ना. बघ ना, सकाळी सकाळी लोक कशी कामं करतात. नाही तर आमच्या गावची लोक झोपली असतील. आतमध्ये येऊन जरा बरं वाटलं, पण ते तरी पण थंडी लागते. पवार साहेब उठा आता, या खाली. काय खाली येऊ येत नाही काय? थंडीमुळे वरती कमी झाली. चल, झोप जात नाही की काय सर. बाई 10 वाजता काम चालू करायचं आहे, झोप.
हा कोण बोलला?
हा 10 वाजता चालू करायचं ना?
कोण बोलला?
हा हा तू लीडर करणारच ना आज, लिडिंग करणार तू ना मग.
नाही माहीत. बोलावं लागेल. यायचे का?
हो, ऐकत नाही हो.
पाय कर, पाय कर.
तुम्ही गप, दोघांनी गप बसा, मी बघतोय काय ते.
तू म्हणजे झालं, आम्ही नंदायला लागलो समजायचं मग.
हो, पोचलो आम्ही अमरावतीला. आता आता उतरतो. चला बॅगा घ्या. आमच्या बॅगा आधी भरपूर आहेत सगळ्या.
काय आता
जॅकेट आहे.
पोलका आणलं.
कुठलं स्वेटर? कसलं स्वेटर?
आम्ही अमरावतीला स्टेशनला उतरलो आहे आता. तर आता आम्हाला एक पार्टीचे कोण कोणतरी न्यायला आलंय. किती जड जड वस्तू आहे ते. तीन तीन वस्तू, हे दोन दोन, हे काय एवढी बॅग इथली काय आणलं? आम्हाला आता तो न्यायला येणार होता, तो न्यायला आला.
तू ना गाडी आली त्यांची न्यायला.
मस्त बसलो आता डायरेक्ट लोकेशनला.
हा, मग त्यांच्यानंतर निघालो पाहिजे.
पवार पुढे साहेब बसलेत. पवार साहेब लेट करतायत सगळं.
हे बरं ते
हा ह्याचा आधी बायकोला फोन.
नाही.
हा.
बडनेरा, त्याच्यानंतर एक स्टेशन आहे आणि डायरेक्ट CST.
Direct CST.
बाकी मध्ये कुठेच नाही स्टेशन.
दादर बिदर काहीच नाही.
नाही नाही, Direct CST,
डायरेक्ट CST. Dadar का बाकी कुठला स्टॉप नाही, तीन स्टॉप फक्त.
चांगली आहे मग.
direct fast.
आलो.
आम्हाला आता जो आज न्यायला आलेला त्याने आम्हाला स्पेशल वरती रूम दिली आहे आता फ्रेश होण्यासाठी. पवार बघा काय फिरतोय उघडा नाही. हे जा चल आंघोळ जा लवकर.
अरे.
टॅरेसवरती आलेलो तर हा मस्त व्ह्यू आहे. पूर्ण धुका धुका आणि पूर्ण सगळे बंगलेच आहेत असे. इकडे कॉलनी आहे ही. छान व्ह्यू आहे आणि मस्त असा सूर्य असं येतोय, पण ते ढगामुळे काही दिसत नाही. हा कोण म्हणायचा आरामात बसलाय, बावला आहे की कोण? अरे रिअल आहे भाई. आणि अमरावतीचा गोष्ट आहे तो पण अमरावतीचाच ना?
कोण?
तो रॅप केला ना तो.
होय.
मीच राहिलोय फक्त आंघोळीचा. हे दोघं जण आंघोळ करून आलात. थंड पाण्याची आंघोळ करायचं माझं जीवावर आले.
भाई, थंड पाण्याची आंघोळ, थंडीत थंड पाणी मजाच वेगळी आहे.
पण ट्राय करणार. वरती दोन आशिषचे मित्र बसले, तुम्हाला दाखवतो नंतर.
तिकडनं मी हे केलं, मीटर तेवढंच पडतं. मी बोरिवली ईस्टला मग स्टेशनच्या बाजूला उतरलो आणि तिकडनं ट्रेन पकडली.
तर आम्ही आता इथून नाश्ता वगैरे करून फ्रेश वगैरे झालो आणि आता निघालो आहे.
पूर्ण थोडं असतं जाऊन हॉलला पहिलं.
तर तो दादा आम्हाला आता पहिली मुलीकडची हळद आहे तर तिकडे जायचं आहे. तर आता आम्ही निघतो आहे. तर मी आजचा हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.